अहो, शेजारणीचे उसने आणि ते आणि मागायला आली तर तिला शिव्या मी देते.
अरे वा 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 वा.
मी घेऊ जाणे पर देऊ न जाणे, मी घेऊ जाणे पर देऊ न जाणे.
म्हणजे तू या सगळ्या बायकांसारखीच आहेस तर?
हा.
हा? शेजारणींचे उसने घेताना गोड गोड बोलतेस आणि ज्यावेळी त्या मागायला येतात तेव्हा त्यांच्याशी भांडण करते, शिव्या देतेस. बरं आहे का?
अरे, मी शेजारीकडून काय उसने आणते माहिती आहे का तुला?
काय?
मी शेजारीकडून चांगल्या गोष्टी घेते आणि ती जर मागायला आली तर माझ्या मी वाईट गोष्टी तिला देत नाही. भाऊ, अशी वेडी अन वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी.